राज्यात सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागातील धबधबे प्रवाहित झाले आहेत. अशा धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. काही युवक जीव धोक्यात घालताना पाहायला मिळत आहेत. अशीच एक घटना समोर आली आहे. धबधब्याच्या प्रवाहात दोन युवक वाहून गेलेत. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत पालघर जिल्ह्यातील. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळं वसईच्या तुंगारेश्वर धबधबा प्रवाहित झालाय. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. अशात पाण्याच्या प्रवाहात काही युवक अडकले. यातील दोघे जण वाहून गेले आहेत. हा थरार एका मित्रानेच आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. पहिल्यांदा तीन युवक केबलला पकडून पाण्यातून वर येण्याच्या प्रयत्नात होते. यातील एक युवक बाहेर आला तोपर्यंत पाण्याचा प्रवाह आणखीन वाढला. थोड्याच वेळात त्या युवकासह आणखीन एक युवक वाहून गेला. हा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय.